लठ्ठपणाची चिंता का करायची? मी आता सांगितलं की मेंदूत होणार रक्तस्राव, हातपाय लुळे पडणे यासाठी लठ्ठपणा जबाबदार आहे, हायपरटेन्शनसाठी जबाबदार आहे, रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल वाढतं त्याला जबाबदार आहे. लठ्ठ लोकांना मोतीबिंदू लवकर होतात बाकीच्यांपेक्षा. यकृताचे आजार, फॅटी लिव्हर ज्याला मी म्हणतो, फॅटी लिव्हर म्हणजे काय की यकृतामध्ये फॅट डिपॉझिट होणं, जमा होणं म्हणजे फॅटी लिव्हर. पित्ताशयामध्ये खडे, गॉलस्टोन्स हे लठ्ठ लोकांमध्ये जास्त होतात. सांधे दुखतात. साधी गोष्ट आहे की जे शरीर 60 किलोसाठी तयार झालं त्याच्यावर 100 किलो वजन टाकलं तर ते गुडघे दुखणारच आहेत, तर गुडघे दुखतात. काही लोकांना तर श्वास घ्यायला त्रास होतो. आमचे एक प्राध्यापक आहेत औरंगाबादला, त्यांना रात्री झोपताना व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं रोज. त्याला स्लीप ॲपनिया असं म्हणतो आम्ही, की रात्री झोपेत श्वास बंद होऊ शकतो वजनामुळे, इतकं वजन जास्त आहे. काही कॅन्सर्स होतात. म्हणजे इतक्या सगळ्या आजारांना हा लठ्ठपणा जबाबदार आहे, म्हणून लठ्ठपणाची काळजी करणं आवश्यक आहे. ही ओळखीची चित्र दोन आपल्या, एक सफरचंद आहे आणि एक पेर किंवा नासपाती आहे. तर लठ्ठपणाचे तांत्रिकदृष्ट्या आम्ही दोन प्रकार समजतो. एकाला म्हणतात सेंट्रल ओबेसिटी किंवा ॲपल शेपेड, सफरचंदासारखा लठ्ठपणा. म्हणजे कसा की मध्यभागी गोल, म्हणजे पोट सुटलेलं, वर बारीक खाली बारीक, त्याला म्हणायचं सफरचंदासारखा लठ्ठपणा, सेंट्रल ओबेसिटी. आणि दुसरा म्हणजे नासपातीसारखा, महिलांच्या बाबतीत हा जास्त प्रमाणात सापडतो की वर बारीक पण नितंबाचा भाग जो आहे तो मोठा, त्याला म्हणायचं पेर शेपेड किंवा नासपातीसारखा लठ्ठपणा. आता लठ्ठपणा तर कुठलाही वाईटच आहे, पण समजा तुम्हाला आम्ही बळजबरी केली की दोनपैकी एक घ्यावाच लागेल, तर सफरचंदासारखा घेऊ नका, नासपातीसारखा घ्या, तो जरा कमी त्रासदायक आहे. मग आता काय करायचं घरी गेल्यावर? आपल्याकडे वॉर्डरोब आहेत सगळ्यांकडे, मोठे आरसे घेतात लोक, त्या आरशासमोर उभं राहायचं, पण असं नाही उभं राहायचं, असं उभं राहायचं, म्हणजे तुमचं नासपाती सफरचंद काय ते तुम्हाला दिसेल. नवरा बायकोनी एकमेकाची चेष्टा करायला हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे. काळजी करू नका, हा काय असा गंभीर आजार नाही आहे. मी जे सांगेन ते तुम्ही केलं तर वर्षभरात तुमचं नासपाती असो सफरचंद असो ते फ्लॅट होईल. जसं अरुण डावगेने दाखवलं ना, कोट आला, तसं तुमचं पण होईल, काळजी करू नका. पण लक्षात घ्या की तुमचं वजन जास्ती किती ते बघा, आणि तुम्ही सेंट्रल ओबेसिटी आहे का पेरिफेरल ओबेसिटी आहे हे लक्षात घ्या. आपण लठ्ठ का होतो याचे अनेक कारणं आहेत. जसं जसं वय वाढतं तसं वजन वाढतं. पुरुषांच्या बाबतीत वयाची 29 वर्ष ते 34 वर्ष ही 5 वर्षाचा कालावधी ज्यात वजन त्यांचं जास्त वाढतं. आणि महिलांच्या बाबतीमध्ये 45 ते 49 हा जो त्यांचा रजोनिवृत्तीचा किंवा मेनोपॉझल काळ असतो त्यावेळेला त्यांचं वजन जास्त वाढतं. अनुवंशिक घटक असतात काही वेळा, पण आपल्याला फार हौस असते की कोणाला म्हणतो तू लठ्ठ आहे, तो म्हणतो माझी आई पण लठ्ठ होती, वडील लठ्ठ होते, आजोबाई लठ्ठ होते, त्यामुळे हे मला वारसा हक्काने मिळालेलं आहे, त्यामुळे मला तुम्ही ब्लेम करू नका असं लोकांचं म्हणणं असतं. पण मी सांगणार आहे की अनुवंशिक कारणांमुळे होणारा लठ्ठपणा हा फक्त 100 लठ्ठ लोकांपैकी 1 किंवा 2 माणसांमध्ये दिसतो, बाकीच्या 98 किंवा 99 लोकांनी तो कमावलेला असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे अनुवंशिकतेला ब्लेम करायचं कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, आपलं कामच काही राहिलेलं नाही. मी जेव्हा मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली तेव्हा माझ्या 100च्या बॅचमध्ये 2 मुलांकडे फक्त स्कूटर होत्या आणि एका प्राध्यापकाकडे मारुती 800 होती. आता माझ्या लातूरच्या 150 ॲडमिशनच्या बॅचमध्ये मला वाटतं 2च मुलं अशी असतील की ज्यांच्याकडे टू व्हीलर नाही. हा बदल घडलेला आहे. पूर्वी लोक पायी चालायचे, सायकली वापरायचे. आता भाजी आणायला सांगितली की मुलगा मोटरसायकलला किक मारून जातो. आपल्याला कुठलेही श्रम राहिलेले नाही. खाण्याच्या सवयी मात्र पूर्वीसारख्याच राहिलेल्या आहेत. आणि आता बिल्डर लोक काही आहेत इथे, आता आम्ही असे फ्लॅट सिस्टीम आल्यात पुण्यात तर अशा खूप असतील की दारासमोर उभं राहायचं आणि 2 टाळ्या वाजवायच्या की दार उघडतं, सोफ्यावर बसून 3 टाळ्या वाजवायच्या की पंखा सुरू होतो. पण तेवढं सुद्धा काम आता आम्हाला राहिलेलं नाही, अशी परिस्थिती आहे. शारीरिक श्रमांचा अभाव, खातो तर तेवढंच, कष्ट करत नाही तर वजन वाढतं. सामाजिक आर्थिक स्थिती, ज्यांचं उत्पन्न कमी आहे ते लोक चरबी स्वस्त असते, कार्बोहायड्रेट स्वस्त असतात, ते खातात, त्याचं वजन वाढतं. ज्यांना खूप काही खायला मिळतं ते बर्गर खातात, पिझ्झा खातात, पेप्सी पितात, त्यांचं वजन वाढतं. खाण्याच्या सवयी कशा आहेत तुमच्या? लठ्ठ लोकांना तुम्ही विचारा की तू किती पोळ्या खातो, काय अर्धीच फक्त, आणि त्याचं फक्त वॉच ठेवायचा 24 तास. तर स्वयंपाकघरात गेला की तो मुठभर शेंगदाणे खाईल. अशा जर सवयी असल्या खाण्याच्या तर वजन वाढतंच. मनोसामाजिक घटक, ज्या व्यक्तींना डिप्रेशन किंवा नैराश्याचा आजार असतो ते लोक भरपूर खातात आणि वजन त्यांचं वाढतं. कुटुंबातील लठ्ठपणाची प्रवृत्ती कशामुळे असते की स्वयंपाक करण्याच्या पद्धती, खाऊ घालण्याच्या पद्धती. जिचकार नेहमी म्हणायचे की आपल्याकडे लोकांना मारण्याच्या 2 पद्धती आहेत. एक उपासमारीने मारतात, ते आपण मेळघाट वगैरे बघतो, आणि दुसरं आग्रह करून मारतात. लोक तर या थराला गेलेले आहेत की diabetes च्या पेशंटला बाजूचे लोक म्हणतात की एक पुरणपोळी घ्या, अर्धी गोळी जास्त घ्या म्हणतात. असे असे महाभाग इथे बसलेले असतील.
तर अशा सवयी असतील. काही संप्रेरक किंवा हॉर्मोन्स, संप्रेरकाचा अर्थ रासायनिक पदार्थ शरीरात निर्माण होणारे जे अतिशय कमी प्रमाणात तयार होतात पण त्याचा परिणाम सगळ्या शरीरावर दिसतो, असे काही पदार्थ असतात, त्याच्यामुळे आपलं वजन वाढतं. इन्शुलिन त्यातला एक महत्त्वाचा पदार्थ आहे आणि इन्शुलिन तर आपल्या पिक्चरचा हिरो असल्यामुळे त्याच्याविषयी मी आणखीन सांगणारच आहे. पण एक लक्षात घ्या की जेव्हा diabetes च्या पेशंटला आम्ही इंजेक्शन इन्शुलिन देतो त्याचा एक साईड इफेक्ट वेट गेन असा आहे. इन्शुलिन इंजेक्शन घेणाऱ्या माणसांचं वजन वाढतं, हा त्याचा एक नैसर्गिक साईड इफेक्ट आहे, लक्षात ठेवा. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसती दारू पिल्याने वजन वाढत नाही, पण दारू पिणारे लोक एकदा बसले की मग 2-2 3-3 तास त्यांचा कार्यक्रम चालतो आणि मग ते एकामागे एक खात राहतात आणि मग त्या कॅलरीज जास्त होतात आणि त्यांचं वजन वाढतं. धूम्रपानाविषयी असं म्हणतात की धूम्रपान करणाऱ्या लोकांचं वजन धूम्रपान न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. त्यामुळे आता जे काही तरुण मंडळी बसली असतील त्यांनी आता विचार सुरू केला असेल मनातल्या मनात की आता दीक्षित सरांनी सांगितलंय उद्यापासून काही हरकत नाही, ब्रिस्टॉल बिल्स वजन कमी करण्याचा एक चांगला मार्ग आहे असं वाटायचं. पण पुढचं मी सांगतो ते ऐकून घ्या. धूम्रपानाविषयी असं एक चांगलं म्हण आहे किंवा वाक्य असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. त्याच्यामुळे जर कोणाला असं वाटलं असेल की धूम्रपान करून वजन कमी करू तर ते काही परवडण्यासारखं नाही, त्यामुळे त्या भानगडीत पडू नका. काही ब्लॅक रेसमध्ये, निग्रोजमध्ये वजन जास्त वाढतं. औषधांमध्ये स्टिरॉइड्स आहेत. आपण मध्यंतरी डोपिंगच्या केसेस बघितल्या तर ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स नावाची औषधं असतात, ती दिल्यानंतर वजन वाढतं. महिला ज्या गर्भनिरोधक गोळ्या घेतात, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स, त्याच्यामुळे वजन वाढतं. आणि इन्शुलिन मी तुम्हाला सांगितलं त्याच्यामुळे देखील वजन वाढतं. इतकी कारणं लठ्ठपणाची असू शकतात.